नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून मी आपली होस्ट ओल्डी गोल्डी बोलते आहे. आज आपण बघणार आहोत विदर्भातली साधी खिचडी. ॲक्च्युअली कसं आहे, विदर्भात जी खिचडी केली जाते ती तुरीच्या डाळीची केली जाते. माझ्या एक व्ह्युअर आहेत प्रतिभा पाऊलकर, त्यांनी मला ही खिचडीची रेसिपी दाखवायला सांगितली होती. अर्थात घराघरामधनं खिचडीची रेसिपी वेगळी असते, कोणी साधी, कोणी कशी, कोणी कशी. माझी जी पद्धत आहे ते मी प्रतिभा पाऊलकरांना दाखवत आहे. तर चला मग आपण आता किचनमध्ये जाऊया. विदर्भात जी खिचडी करतात ती तुरीच्या डाळीची खिचडी करतात. मी हा इंद्रायणी तांदूळ घेतला आहे आणि ही तुरीची डाळ ही धुवून मी एक दहा मिनिट याला सोक केलेलं आहे. आणि आमच्याकडे जी म्हणजे माझ्याकडे जी खिचडी केली जाते विदर्भात, तर ही खिचडी जेव्हा सोक केली जाते अशी पाण्यामध्ये, तेव्हा त्याला थोडं तूप, जिरं, हिंग, हळद आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन यात ती खिचडी टाकली जाते. अर्थात मी तुम्हाला मग आत्ताच म्हटलं की घरोघरी करायची पद्धत वेगळी आहे. कोणी नुसतंच तूप टाकतं आणि धुतलेली डाळ तांदूळ कुकरमध्ये लावून लावून देतं आणि हळद आणि मीठ टाकतं. तर अशा पद्धतीने पण खिचडी केली जाते. आता ही जी खिचडी, हे जे तूप आहे हे तापलं की मी फक्त थोडंसं जिरं तडतडायला टाकणार आहे, त्याच्यामध्ये मी थोडासा हिंग टाकणार आहे आणि हा मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. बस उगीचच खिचडीला छान वास येण्यासाठी हा कढीपत्ता आहे, बाकी काही नाही. तर आता मी याच्यात जिरं टाकलं, ते सुद्धा अगदी अर्धा चमचा जिरं, जास्त नाही, पूर्ण खिचडीभर जिरं व्हायला नको आहे आपल्याला, थोडंसं कुठेतरी असं पाहिजे म्हणून मी ते जिरं टाकलं आहे. आता हे जिरं फुटलं की मी, आपण तसंही खिचडी लावताना हिंग टाकतो, खिचडीच्या हिशोबानेच मी हा अर्धा चमचा हिंग घेतला आहे आणि आता हे जिरं फुटतं आहे. आता मी याच्यामध्ये हा हिंग टाकते आणि ही कढीपत्त्याची पानं टाकते आणि आता मी अर्धा चमचा हळद टाकते. ही हळद मी टाकली आणि आता आपण असं करूया की हे डाळ आणि तांदूळ जे आहे ते मी यामध्ये टाकते. आता हे डाळ तांदूळ थोडीशी परतून घ्यायची आपल्याला. थोडंसं यात जे पाणी याच्यामध्ये सॅच्युरेट झालेलं आहे ते थोडंसं फक्त काढायचं आहे, बाकी काही नाही. आता मी यामध्ये अंदाजाने पाणी टाकणार आहे, कारण माझा इंद्रायणी तांदूळ आहे, तर ज्यांचे जसा तांदूळ असेल त्याप्रमाणे त्यांनी करावं.
आता हे मी चांगलं हलवून घेतलेलं आहे. खिचडीमध्ये आता आपल्याला छानपैकी मीठ टाकायचं खिचडीच्या अंदाजाने. आता काय होतं, आपण हे थोडं भाजून घेतलं आणि आपण मीठ टाकलं तर काय झालं की ते जे तांदूळ आहेत ते अगदी व्यवस्थित मोकळे पण होतात आणि मऊसूत पण होतात. आता हा जो कुकर आहे हा मी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करते. आपली खिचडी होईस्तोवर आपल्याला वाट पाहावी लागेल आणि मी आता याच्यावर कढई ठेवते. खिचडीबरोबर मी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या गोष्टी विदर्भात खाल्ल्या जातात. त्या गोष्टी म्हणजे भरीत खाल्लं जातं, पिठलं खाल्लं जातं, त्याच्यानंतर कांदा, बटाटा आणि टोमॅटोची रस्सा भाजी खिचडीबरोबर खाल्ली जाते. जिथे जिथे जे जे अवेलेबल आहे त्या हिशोबाने लोक ते खातात. तर शेतामध्ये नॉर्मली काय होतं की वांगीच अवेलेबल असतात, त्यामुळे शेतामध्ये मग खिचडी जर केली असेल तर वांग्याच्या भर वांग्याचं भरीत आवर्जून केलं जातं आणि ती वांगी ज्वारी किंवा तुरीच्या भांड्यात भाजली जातात. त्या वांग्यांना छान खमंग वास येतो आणि ती वांगी फार सुंदर लागतात. तर आता यावेळेस मी वांगच घेतलंय. मला हे जळगावी हिरवं वांगं मिळालं. हे वांगं भाजून या वांग्याचं मी भरीत करते. भरताला थोडं तेल जास्त लागतं, त्यामुळे मी याच्यामध्ये दोन सव्वा दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता हे तेल तापलं की आपण यामध्ये मोहरी टाकू. मी जे तुम्हाला आत्ता सांगितलं की विदर्भात खिचडी मसाल्याची सुद्धा केली जाते, पण वापरायला तुरीची डाळच असते. आत्ता ही माझी पिवळीच खिचडी होणार आहे, पण या खिचडीबरोबर आज मी तुम्हाला भरीत दाखवते आहे. तर आता बघूया, आपलं तेल तापलं असेल तर त्यामध्ये मोहरी टाकू आणि भरताला फोडणी देऊ. जळगावकडे भरतामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाणे टाकले जातात. आमच्याकडे विदर्भात शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे वगैरे टाकायची काही पद्धत नाही आहे, त्यामुळे मी काही तुम्हाला ते दाखवणार नाही. भरतासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे, त्यानंतर मी बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, मिरची, लसूण आणि आपण आज मटर टाकणार आहोत. आता थोडंसं यामध्ये मोहरी फुटली आहे, मी थोडासा हिंग टाकते आणि थोडंसं लसूण. हा लसूण भरतामध्ये छान लागतो, हा लसूण टाकला आहे. आणि आता यामध्ये थोडीशी हळद टाकून देणार आहे आणि हा कढीपत्ता, थोडासा टोमॅटो.
टोमॅटो बरोबरच हे थोडेसे माझ्याकडे फ्रोझन मटर आहे, तर हे फ्रोझन मटर मी यामध्ये टाकते. तिखटपणासाठी थोड्या मिरच्या घातल्या आणि हा सगळा जो भाजीचा मामला आहे हा आपण तेलात परतून घेणार आहोत. हे बघा, हे माझ्याकडे चिरलेला कांदा, हा थोडा कांदा मी यामध्ये टाकते. आता ही सगळी भाजी यामध्ये आपण थोडंसं टोमॅटो आणि कांद्याच्या हिशोबाने मीठ घालणार आहोत. यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे त्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरचीची पावडर टाकणार आहे. आता मी यामध्ये मीठ घालते थोडंसं. हे आपण जरा वाफवून घेऊया आणि मग पुढची प्रोसिजर करू. तर आता मी यावर थोडं झाकण ठेवते आणि एकदा हे थोडं वाफलं की मग यामध्ये आपण लाल तिखट ही काश्मीरी रेड चिली पावडर टाकणार आहोत. आणि भरीत मी एका वांग्याचं भरीत केलं आहे, मी सध्या एवढंच भरीत हा वापरणार आहे, एकच वांग वापरणार आहे. तर बघूया आता आता हे थोडंसं वाफलं की मी तुम्हाला पुढचं दाखवते. आता यामध्ये मी फक्त एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकली आहे. तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही तुमचं लाल तिखट पण टाकू शकता. आपला हा व्यवस्थित मसाला तयार झाला. यामध्ये मी वांग टाकून घेते आणि आता एकदा आपण याला छानपैकी हलवूया. हलवल्यानंतर थोडंसं हे वांग पण आपण तसं तर आपण भाजलं, पण तेलावर आपण हे वांग पुन्हा एकदा वाफवून घेऊ आणि मग याच्यामध्ये मीठ टाकूया. म्हणजे काय होईल, मीठ टाकल्यानंतर जर पुन्हा पाणी सुटणार असेल तर ते हे पाणी पण याच्यामध्ये ॲब्सॉर्ब केले जाईल, पानसट होणार नाही भरीत. म्हणून हे अगदी सगळं तेलावर आधी सातळून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर आता याला एकच आपण फक्त एकच मिनिट फक्त याला झाकून ठेवणार आहोत. आता या घासाबरोबर ओला घास पाहिजे म्हणून मी ताक करून घेतलं. ताकामध्ये मी काळी मिरी पावडर, साखर, मीठ, थोडीशी आल्याची पावडर आणि कोथिंबीर, तुम्हाला जे जे पाहिजे ते ताकात तुम्ही टाकू शकता, पण चाट मसाला वगैरे टाकून ताक नका करू. साधं सोपं साखर मीठ एवढंच टाकून जरी केलं तरी ताक छान लागतं. कारण आपलं हे भरीत आता झालेलं आहे. आता मी यामध्ये थोडंसं मीठ, मी आधीच कांदे टमाटे जेव्हा शिजवले होते तेव्हा मीठ मी यात टाकलंच होतं, त्यामुळे मी आता थोडंसं चव घेऊन बघणार आहे. मीठ व्यवस्थित आहे, यात मीठ टाकायची गरज नाही. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. कुकर माझा झालेला आहे. आता कुकर बसला की मग फक्त आपल्याला माझं भरीत तयार झालेलं आहे. आता कुकर बसला की मी तुम्हाला दाखवते. विदर्भात खिचडीवर फोडणी घ्यायची पद्धत असते, ती फोडणी पण मी तुम्हाला करून दाखवते. खिचडीसाठी फोडणी लागते ती मी या याच कढईत करून घेते, पण खिचडीबरोबर खायला एक आपण कुरडई तळून घेणार आहोत. तर ही कुरडई मी तळून घेते. बहुतेक पापड भाजलेलाच असतो, माझ्याकडे पापड नाही म्हणून मी आज ही तळलेली कुरडई दाखवते. आता तेल तापलेलं आहे तर मी गॅस बंद केला. तेलामध्ये मोहरी, हिंग आणि लाल मिरच्या घातल्या जातात आणि या अशाच लाल मिरच्या असतात, तिखट बस झाली. खिचडीची फोडणी देखील आपली तयार झाली. आता खिचडी बसली की मी तुम्हाला प्लेट सजवून दाखवते. बघा आता फोडणी झाली आहे, खिचडी देखील आपली तयार आहे. नरम, मोकळी आणि छान गरम गरम खिचडी. आता ही खिचडी मी यामध्ये प्लेटमध्ये काढते. आता आपण प्लेट सजवूया आपली. तुम्हाला प्लेट दिसत नाहीये, बघा आता ही माझी प्लेट, ही मी कुरडई तळली आहे, हे ताक ठेवून घेतलेलं आहे. बघा ही सळसळीत छान नरम आणि मोकळी खिचडी, खूप सुंदर होते ही खिचडी आणि पिवळीच खिचडी असते.
बघा, मस्त खिचडी तयार झालेली आहे. ही कुरडई मी ठेवलेली आहे. आता आपण भरीत घालूया. हे बघा, हे भरीत. खिचडीवर फोडणी घातली जाते. आणि आता ही कुरडई या बाजूला ठेवते थोडी आणि इथे आंब्याचं लोणचं. लोणचे मी तुम्हाला दाखवले होते, त्या लोणच्यांपैकीच हे एक लोणचं आहे, लसूण घातलेलं आंब्याचं लोणचं. बघा, आपला बेत मस्त जमलाय की नाही. तुम्हाला विदर्भातली ही खिचडी आवडली का? आणि ही जवळून मी तुम्हाला डिश आता दाखवते. हे बघा, गरम गरम खिचडी, भरीत, आंब्याचं लोणचं, ताक आणि कुरडई. अशा प्रकारे आपली आज विदर्भातली खिचडी तयार झालेली आहे. तर बघा आता तुम्ही, मी तुम्हाला विदर्भातली खिचडी दाखवली. प्रतिभा पाऊलकरला मी ही खिचडी दाखवायची होती म्हणून आज विदर्भातल्या खिचडीची डिश केली. तुम्हाला जर ही डिश आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट जरूर जरूर करा. दुसरी गोष्ट, प्रत्येक घरी खिचडी करायची पद्धत वेगळी असते. मगाशीच मी तुम्हाला म्हटलं होतं, कोणी कोणी डाळ तांदूळ धुवून तूप मीठ टाकून डायरेक्ट हळद आणि हिंग टाकून कुकरला डायरेक्ट लावतात. कोणी आमच्यासारखे फोडणी देतात, कोणी नुसतेच डाळ तांदूळ शिजवून घेतात आणि मग वरून फोडणी घेतात. वरून फोडणी घ्यायची पद्धत तिथे सगळ्याच घरी आहे. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.